मित्रांनो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणाला आज पंचेचाळीस दिवस पूर्ण होत आहेत, म्हणजे जवळजवळ दीड महिना या प्रकरणाला झालेला आहे. या प्रकरणामधले रे- रोजचे नवनवीन अपडेट्स आपल्यापर्यंत नेहमीच पोहोचवण्याचा मी एक प्रयत्न केला. मित्रांनो, अजूनही या प्रकरणाचा छडा लागलेला नाही. अजूनही या प्रकरणातले एक मेन आरोपी जो या हत्येच्या सगळ्या भानगडीमध्ये सामील होता तो कृष्णा आंधळे अजूनही फरारच आहे. कृष्णा आंधळेला पकडण्यासाठी अनेक टीम तैनात करण्यात आलेल्या आहेत. तो वॉन्टेड म्हणून त्याची फरारी असले फरार असल्याची त्याची प्रसिद्धीपत्रक सुद्धा काढलेले, ज्याच्यामध्ये <coughs> जो कोणी याला पकडून देईल त्याला योग्य ते बक्षीस देण्यात येईल असे पोलिसांकडून शर्तीचे प्रयत्न चालू आहेत. पण हा माणूस अजूनही सापडत का नाही किंवा कृष्णा आंधळेचा पत्ता का लागत नाही? अनेक अनेक लोकांच्या डोक्यात जाणारी गोष्ट आहे की सगळे आरोपी सापडले, मग कृष्णा आंधळे हा गेला कुठे? कृष्णा आंधळेचं लोकेशन ट्रेस का होत नाही? कृष्णा आंधळे हा काही देश सोडून गेलेला नाहीये, सो महाराष्ट्रातच आहे तो, दे भारतातच आहे. त्याच्यामुळे तो कुठे आहे याचं कुठे कुठून कुठं कसं लोकेशन ढूंढावं आणि ह्या सगळ्या गोष्टीचा बबन गित्ते या व्यक्तीशी काय संबंध? आणि सरपंच एक मार्क तिथले मारवाडीचे मारकडवाडीचे जे सरपंच होते, सॉरी मारकडवाडी नाही पण असं तत्सम नाव आहे ते मला नाव शक म्हणजे लगेच येत नाही, ते तोंडात आहे, परंतु परंतु त्या गावचे जे आंधळे म्हणून सरपंच होते, तर त्या आंधळे नामक सरपंचांचा ज्यावेळेस खून झाला, त्या सरपंचांचा खून झाल्याच्या नंतर तो ते प्रकरण ज्या पद्धतीनं बापू आंधळे यांचा जो खून झाला त्या ते प्रकरण ज्या पद्धतीनं त्या परळीमध्ये बीड जिल्ह्यामध्ये जे पांगवलं गेलं ना, त्याचंच फलित हा कृष्णा आंधळे. कृष्णा आंधळे काय हा आज आरोपी नाही किंवा या प्रकरणातला तो पहिला आरोपी नाही. याच्या आधी त्याच्या अंगावरती सहा गुन्हे आहेत आणि अत्यंत गंभीर गुन्हे आहेत आणि तो त्याच गुन्ह्यामध्ये फरारी आहे. तो आज फरारी झालेला नाही, तो त्याच गुन्ह्यांमध्ये फरारी. आणि हे पोलिसांचं इतकं मोठं अपयश आहे. म्हणजे आत्ताच्या पोलिसांनी केलेली कारवाई वेगळी, परंतु याच्या आधी सुद्धा तो अनेक गुन्ह्यांमध्ये आहे आणि त्या गुन्ह्यांमध्ये असताना सुद्धा तो त्या ठिकाणी सापडत नाही. मित्रांनो, कृष्णा आंधळे आणि बबन गित्ते हे दोघे पण सध्या फरारी आहेत. आता बबन गित्ते आणि कृष्णा आंधळे यांचं कंपॅरिझन होईल का, तर होऊ शकत नाही. बबन गित्ते ही एक व्यक्ती आणि एक व्यक्तिमत्व थोडंसं वेगळं होतं, परंतु बबन गित्तेंना कशा प्रकारे त्या बापू आंधळेच्या खुनामध्ये अडकवण्यात आलं आणि त्यांना तिथून तडीपार करण्यासाठी ज्या पद्धतीनं मंत्री धनंजय मुंडे आणि त्यांच्या एकूणच या वाल्मिक कराड गँगनं प्रयत्न केले, हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचंय.
तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि असे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नेहमी अपडेट देत चला, फॉलोअप करत चला. तर मित्रांनो, झालं असं झालंय असं की ज्या पद्धतीनं त्या बापू आंधळे यांची हत्या झाली, त्याच्यानंतर बबन गित्तेंवरती संशय आणि बबन गित्तेंवरती कारवाई करण्यात आली. त्यात बबन गित्ते सध्या फरारी आहेत असंही म्हटलं जातं, ते पोलिसांना सापडलेले नाहीत. पण बबन गित्तेंचा त्या प्रकरणाशी काहीही संबंध नव्हता असं सांगणारं एक ट्विट राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे मुंब्र्याचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी ते ट्विट केलं. त्याच्यामध्ये तो व्हिडिओ दाखवलाय ज्याच्यामध्ये सांग पुढचं पुढचा व्यक्ती असं सांगतोय की या सगळ्या गोष्टींमध्ये बबन गित्तेंचा काहीही संबंध नव्हता. बबन गित्ते जर आता राजकारणामध्ये तिथं ऍक्टिव्ह असते तर ते सध्या परळीचे आमदार सुद्धा झाले असते. धनंजय मुंडेंना कडवी फाईट देणारा तो एकमेव असा परळीतला माणूस होता जो बबन गित्ते होता. आणि त्या बबन गित्तेंनी धनंजय मुंडेंना खरंच पाणी पाजलं असतं, कारण त्यांची परळीमध्ये तितकीशी ताकद होती. परंतु त्यावेळेत या सगळ्या गोष्टी करण्यात आल्या आणि या सगळ्या गोष्टींमुळं बबन गित्तेंना याच्यामध्ये अडकवण्यात आलं आणि त्यांना तिथून बाहेर काढण्याचा प्रयत्न करण्यात आला. कारण वाल्मिक कराड आणि बबन गित्ते यांचं वैर हे जगाला माहिती आहे. दोघांनीही ज्या शपथा घेतल्या त्याही सगळ्यांना माहिती आहे की जर मी वाल्मिक कराडला मारलं नाही तर बबन गित्तेंनी सांगितलं की मी म्हणजे केस आणि दाढीचे मी काढणार नाही. आणि त्याच्यानंतर वाल्मिक कराडनी तुझा ती शपथ घेतली, जोपर्यंत मी बबन गित्तेला मारत नाही तोपर्यंत मी पायामध्ये चप्पल घालणार नाही. अशा यांच्या या सगळ्यामध्ये परळी आणि बीड हे कायमचं बदनाम झालं. पण मूळ मुद्द्याकडे येऊ आपण. कृष्णा आंधळे अजून सापडत नाही याचा अर्थ काय? कृष्णा आंधळे आणि बबन गित्ते हे दोघेही फरार आहेत. मग ह्या दोघांचा कुठेतरी तारतम्य संबंध आहे का? जर असेल तर मग पोलीस डिपार्टमेंट करतंय काय? अशा वेळेस कसं होतं, एक वेगळा म्हणजे ज्या वेळेस एखादा गुन्हेगार असा तडीपार असतो किंवा फरारी असतो त्यावेळेस त्याला बरेच गुन्हे करायला चान्सेस असतात किंवा बऱ्याचदा तो अनेक गोष्टी करत असतो, कारण त्याला कुठल्याही प्रकारे भय नसतं, कुठल्याही प्रकारे त्याच्या पाठीमागं कोणाचाही हे नसतं की तू हे करू नको ते करू नको. सो त्याच्यामुळं कृष्णा आंधळेंनी ज्या काही गोष्टी केल्यात त्या कृष्णा आंधळेच्या ह्या सगळ्या गोष्टी या त्याच्या आज ना उद्या त्याच्या अंगलट येणार होत्या आणि त्या आल्या. म्हणून या ठिकाणी सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे हे तिघं गिरनारी मंदिरावरती गुजरातला गेले. तिथून त्यांनी जो पलायन प्रवास केला त्या पलायनामध्येच त्यांना बबन गित्ते हे वाटेमध्ये कुठेतरी भेटले, या कृष्णा आंधळेची त्यांची भेट झाली असावी. आणि त्याच्यानंतर पुढचं जे झालं ते आपण नंतर नंतर अपडेटमध्ये तुम्हाला देतच जाऊ. पण सध्या तरी सांगण्याचा विषय एवढाच आहे की कृष्णा आंधळे पंचेचाळीस दिवस झाले तरीही सापडत नाही, याचा अर्थ कृष्णा आंधळे आता आहे की नाही इथून सुरुवात होते. तुमची काय मत आहेत कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.